एकशे सदतीस कोटी रुपयाचा दंड त्यांना रॉयल्टी चोरीमध्ये झालेला आहे. सत्तावीस कोटी रुपये म्हणजे तीस कोटी रुपये रेडी रेकनरची प्रॉपर्टी तीन कोटीत खरेदी केली, सत्तावीस कोटीचा डिफरन्स. आठ वर्ष झाले त्याच्यावर तो व्याज दंड असा तीस कोटीचा दंड त्यांना परत बसला. त्यात सगळी प्रॉपर्टी अटॅच झालेली आहे, त्यामुळे तर त्यांच्याकडे काही राहिलेलं नाही आणि त्यामुळे ते खूप त्यांची मानसिक अवस्था मला वाटतं खूप वाईट झालेली आहे. आणि त्यामुळे मग त्यांना बेछूट आरोप मग माझ्यावर बोलतायत, देवेंद्रजींवर बोलतायत, काही आरोप करतायत. मला वाटतं आम्ही त्यांच्या कुठल्याही आरोपाला तशी किंमत देत नाही. त्यांचा खरं म्हणजे आता आम्हाला त्यांची कीव करावीशी वाटते बिचाऱ्यांची, त्याशिवाय दुसरा आमच्याकडे शब्द नाही. कारण एकेकाळी आमच्याकडे ते वीस पंचवीस वर्ष आमच्यासोबत राहिले, आमचे सहकारी आहेत, पण आज त्यांची परिस्थिती बघून, त्यांनी केलेले सगळे कारनामे बघून आणि त्याच्यामध्ये घरच्या लोकांनी भोगावं लागलं. अडीच वर्ष त्यांचे जावई बिचारे जेलमध्ये राहून आलेत. ते म्हणतात मी काही केलं नाही केलं नाही, मग ते कशामुळे गेलेत हे त्यांनी सांगावं. पण त्यांची परिस्थिती अतिशय त्या वैफल्यग्रस्त झालेल्या आहेत, त्यामुळे मला त्यांच्यावर काही फार टीका टिप्पणी करायची नाही.